Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
सर्व सामाजिक घटकांना सक्षम करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य, मुख्यमंत्री शिंदे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडला लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम. सर्व सामाजिक घटकांसाठी योजना राबवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आज बुलढाणा येथे दिली. महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत बुलढाणा येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आज एकोणीस सप्टेंबरला पार पडला. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार संजय गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील आमदार उपस्थित होते. यावेळी विविध विकास कामांचं लोकार्पण आणि उद्घाटनही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्राचे सरकार हे देणार आहे, घेणार नाही. आम्ही सर्वसामान्यांसाठी योजना आणत असताना इतर योजनेचा निधी वळवला जात नाही. ज्या योजनेचा निधी त्याच योजनेवर खर्च केला जातो. शिवाय लाडकी बहीण योजना ही पाच वर्ष अविरत चालू राहील. त्या दृष्टिकोनातून निधीचं नियोजन करण्यात आल्याचेही मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणाले. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधकांवर टीका करत म्हणाले की विरोधक आदिवासी, दलित समाजाचे व शेतकऱ्यांचे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वापरल्याचा आरोप करीत आहेत. परंतु महाराष्ट्राच्या सरकारने लाडक्या बहिणीला कुणाच्या ताटातलं ओढून दिलं नाही. आम्ही लाडक्या बहिणीसाठी स्वतंत्र व्यवस्था केली आहे असं सांगून ही योजना पाच वर्ष कार्यान्वित राहणार असल्याची ग्वाही दिली. कार्यक्रमानंतर उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा व उद्योजकांचा सन्मान मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते.
हिलाही सन्मानित केलं जाईल. कुमारी सन्मान या ठिकाणी होईल.
ज्यांना ठेवून नुसतं लढ म्हणा असं लढ म्हणणारे
महिला बचत गट उत्पादन संस्थांच्या वस्तूच्या विक्रीसाठीचे बोधचिन्हाचे अनावरण. तत्पूर्वी buldhana चिन्हाचं अनावरण. रसिका स्टीचवर्क.
अधिकारी buldhana माननीय श्री गुलाबजी खरात, जिल्हा परिषद सीईओ buldhana आणि माननीय श्री विश्वा पानसरे, पोलीस अधीक्षक buldhana या सर्व मान्यवरांना सन्मानपत्र देऊन या लाडकी बहीण सन्मान सोहळ्याच्या आयोजन.
सांगितलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे. काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलो. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार. उद्याच्या भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही विरोधकांच्या भूलथापाला बळी पडू नका. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी चुकीचं सांगितलं, संविधान बदलणार, आरक्षण काढणार, सवलती काढणार, समान नागरी कायदा आणणार.
आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे पै न पै दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे पै न पै शेतकऱ्यांकरता, हे सगळे पैसे खर्च करूनही त्याच्या व्यतिरिक्त पैसा उभा केला आणि आमच्या लाडक्या बहिणींना पैसा देतोय. आमच्या लाडक्या बहिणींना कोणाच्या दुसऱ्याच्या ताटातलं ओढून आम्ही या ठिकाणी देत नाही आणि म्हणूनच ही योजना आम्ही चालवतच राहणार आहोत. कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही.
केंद्रामध्ये जे मोदी सरकार आहे, राज्यात आपलं महायुतीचं सरकार आहे, हे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे या ठिकाणी राज्याचा चौफेर विकास होतोय. शेतकऱ्यांसाठी योजना येते आहे, बारा हजार रुपये वर्षाला सोयाबीन, कापूस, कांदा या उत्पादकांना देखील दिलासा देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार करतंय. आणि म्हणून एका विचारात म्हणून आम्ही जातो दिल्लीला, दिल्लीला जातो, योजना आणतो, पैसे आणतो. तेव्हा म्हणतात दिल्लीला जाऊन काय करता? हो, दिल्लीला जातो आम्ही, पण राज्याच्या भल्यासाठी जातो. तिकडे गली गलीमध्ये मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असं लोटांगण घालायला आम्ही नाही जात. आम्ही या राज्याच्या भल्यासाठी जातो, या राज्याच्या हितासाठी जातो, माझ्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना पाणी देण्यासाठी जातो, हा शेतकऱ्यांसाठी आम्ही जातो. आणि म्हणून माझ्या बहिणी आणि भावांनो, तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, राज्य आणि केंद्रात जेव्हा समविचारी एका विचाराचं सरकार असतं त्या राज्याची भरभराट होते, ते राज्य वेगाने पुढे जातं. आणि म्हणून जास्त काही आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आपण सुज्ञ आहात. ही योजना आणि मी ज्या योजना वाचून दाखवल्या या सर्व योजना बिलकुल चालू राहतील, एकही योजना बंद पडणार नाही. हा मुख्यमंत्री म्हणून माझे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने मी शब्द आपल्याला देतो, कुणी काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.